महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष दूरदृष्टी असलेले नेते मान्य देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त मुलुंड पूर्व मंडळाच्या वतीने ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये भाजपा नेत्या योजना ठोकळे यांनी रक्तदान केले. यावेळी विधानसभा आमदार मिहीरभाई कोटेचा, मंडळ अध्यक्ष अनिश जोशी, दीपिका घाग, नम्रता वैती, विशाल ठाकूर, सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार. आज आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी देवाभाऊ, आमच्या सर्व बहिणींचे देवाभाऊ यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त आज मुलुंड ईस्ट पूर्व मंडळ अध्यक्ष अनिश जोशीजी, तसेच आमचे विशाल ठाकूर वॉर्ड अध्यक्ष, नम्रता वैती, आमची दीपिका घाग महिला अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे विधानसभेचे आमदार आदरणीय मिहीरभाई कोटेचा यांच्या नेतृत्वाखाली आजचा हा ब्लड डोनेशन कॅम्प चालू आहे आणि देवाभाऊंसाठी आम्ही रक्त डोनेट करतो आहे की आमच्या माध्यमातून अजून कोणाला तरी याचा फायदा होईल, यासाठी आमच्या सगळ्या भगिनी इथे उपस्थित आहेत. आणि देवाभाऊंना आमच्यातर्फे, विधानसभेतर्फे, ईशान्य मुंबई जिल्हा महिला मोर्चातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद देवाभाऊ.